सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची आहे. किती सूचना द्यायच्या, किती वेळा आंदोलन करायची. मी सी ओ साहेब आणि पोलीस प्रशासनाला सांगतो, पुन्हा सांगतो, जर तुमचे खड्डे दोन दिवसात बुजले नाही तर आम्ही गणपती विसर्जन करणार नाही.
कोपरगाव शहरातील या रस्त्यावरील खड्डे येत्या दोन दिवसात बुजवले गेले नाही तर आम्ही गणेश विसर्जन करणार नाही, असा इशारा पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासनाला हत्ती गणपती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांनी देत आज खड्ड्यात बसून त्या खड्ड्याचे विधिवत पूजन करीत आरती करत गांधीगिरी आंदोलन करत पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाचा निषेध केला आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी, पालिका अधिकारी, महावितरण अधिकारी यांच्या उपस्थितीत गणेशोत्सव निमित्ताने शहरातील सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी शहरातील विविध प्रश्नांवर गणेशोत्सव मिरवणूक तसेच विसर्जन नियोजन यावर चर्चा करण्यात आली होती. या बैठकीत प्रामुख्याने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते गोदावरी नदीपर्यंत रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत, ते खड्डे तात्काळ बुजवण्यात यावे अशी विनंती मागणी भरत मोरे यांनी यावेळी पालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाला केली होती. मात्र गणेशोत्सव सुरू झाला असून आज चार दिवस झाले, मात्र रस्त्यावरील एकही खड्डा बुजविण्यात न आल्याने हत्ती गणपती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख भरत मोरे यांच्यासह कार्यकर्त्यांनी ऑटोरिक्षा पतसंस्था जवळील सप्तर्षी मळा परिसरात जाण्याच्या मार्गावरील खड्ड्यात बसून त्या खड्ड्याचे विधिवत पूजन आरती करत गांधीगिरी आंदोलन करत येत्या दोन दिवसात सदरील सर्व खड्डे बुजवले गेले नाही तर आम्ही गणेश विसर्जन करणार नाही असा इशारा देत पोलीस प्रशासन, पालिका प्रशासनाचा निषेध केला आहे.
खऱ्या अर्थानं आम्ही शिवसैनिक आहोत. गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करणं हे आमच्या विचारांमध्ये बसत नाही, कारण आरेला कार्य करणारी, अन्यायाच्या विरोधात लढणारी ही शिवसेना प्रमुखांची शिवसेना आहे. कोपरगाव शहरामध्ये शांतता कमिटीची बैठक पोलीस स्टेशनला दोन वेळा झाली. मी यात पहिले नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन या दोघांचाही या ठिकाणी खड्ड्यात बसून मी खऱ्या अर्थानं गणपती बाप्पाची आरती करून त्यांचा जाहीर निषेध व्यक्त केला. का पोलीस प्रशासनाचा इथं वचक नाहीये? त्या दिवशी सर्व आमच्या कोपरगाव शहरातील, तालुक्यातील सर्व पक्षाचे मंडळ त्या ठिकाणी होते. सर्वांना मिटिंगला बोलवलं. सर्वांना एवढ्या प्रकारे पोलीस प्रशासनाने एवढा धाक दाखवला, एवढी धमकी दिली, एवढी भीती घातली, असे नियम पाळा, तसे नियम पाळा. आमचे मंडळ, आमचे गणेश भक्त सगळेच तुमचे नियम पाळायला तयार आहेत आणि नियम पाळतायत, पण आम्ही जे तुमच्याकडे जे यातनाचे आम्ही ज्या यातना सांगितल्यात, आमचे जे निवेदनं केलेत, आमच्या ज्या सूचना मागण्या केल्यात, त्याची पूर्तता तुम्ही आज गणेश बाप्पाचं आगमन होऊन चार दिवस झालेत, आजही कोपरगाव शहरातील एक सुद्धा खड्डा बुजवण्यात नाही आला. मुख्याधिकारी साहेब घरी होते त्या दिवशी. दोन्ही वेळा शांतता कमिटीच्या मिटिंगला कोपरगावचे मुख्याधिकारी आलेच नाहीत. मग फक्त आपण टक्केवारी खायला कोपरगाव शहरामध्ये नगरपालिकेत आलात का?
पोलीस प्रशासनामध्ये पी आय साहेब, आपण त्या दिवशी तुम्ही एवढा खाकीचा तुम्ही धाक दाखवला, मला असं वाटलं होतं यंदाचं आमच्या गणपती बाप्पाचं आगमन फार सुंदर होईल आणि विसर्जन सुद्धा फार उत्साहात होईल, पण याचा सुद्धा तुम्ही आमच्या सगळ्या अपेक्षांचा भंग केलाय. कुठेही तुम्ही पोलीस प्रशासनाने नगरपालिकेवर वचक दाखवून तुम्ही खड्डे बुजवायला लावले. आजही ठिकठिकाणी कचरा डेपो आहेत, कचऱ्यांचा ढीग साचलेला आहे. नगरपालिकेमध्ये आमचा गणेश भक्त, आमचा मंडळाचा माणूस जर तिथे गेला परमिशनसाठी तर एक दोन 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 दिवस ते माणसं टेबलला नाही आहेत, अशी तर परिस्थिती आहे. अजून काहींच्या परमिशन झाल्या नाही, अजून कागदपत्र फिरवतायत पोर आमचे गणेश भक्त. मग काय वेळ आली, आम्ही आज खड्ड्यामध्ये बसून आज फक्त एका खड्ड्याचा आम्ही फक्त निषेध व्यक्त करतोय. शहरामध्ये त्या दिवशी मी निवेदन देताना पोलीस प्रशासनासमोर सांगितलं, मी बाळासाहेब ठाकरे यांच्या कमानीपासून पोलीस स्टेशनपर्यंत गाडीवर गेलो असता सहज मोजलेले खड्डे जेवढे नजरेस पडले, नजरेच्या आड किती असतील सांगता येत नाही, पण नजरेस पडलेले खड्डे बहात्तर होते. उद्या आमच्या विसर्जनाच्या दिवशी आमच्या ट्रॅक्टरमध्ये असेल, छोट्या गाडीत असेल, बैलगाडीत असेल, गणपती बाप्पा जात असताना एक चाक जर खड्ड्यामध्ये गेलं आणि बाप्पाची मूर्ती जर कोसळली तर सिंधुदुर्गामध्ये जसं छत्रपती शिवरायांचं स्मारक कोसळलं तशी विटंबना झाली. मग गणपती बाप्पाच्या मूर्तीची विटंबना करण्याची तुम्ही वाट पाहताय का? माझी पोलीस प्रशासनाला आणि नगर प्रशासनाला विनंती आहे आणि आव्हान सुद्धा आहे, जर कोपरगाव शहरामधील आपण हे सगळे खड्डे जर तुम्ही बुजवले नाहीत दोन दिवसात, आज आणि उद्या आमच्या शहरातील कुठलंही गणपती मंडळ गणपती बाप्पाचं विसर्जन करणार नाही.
शांतता कमिटीच्या बैठकीत नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अनेक प्रश्न तिथं गणेश मंडळांनी उपस्थित केलेले, नगरपालिकेच्या वतीने देखील नोंदी घेण्यात आलेल्या होत्या, यावर काय
अनेक प्रश्न उपस्थित झाले, नगरपालिकेने त्या उपस्थित केलेल्या, आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्याच्यावर एकाही एकाही प्रश्नाचं सोल्युशन निघालेलं नाही. ना बॅरिगेडचा विषय झाला, त्या दिवशी मी सांगितलं होतं जो लहान पूल आहे तिथे छोटे छोटे खड्डे आहेत. विसर्जनाच्या दिवशी गणेश भक्त असतात, लहान मुलगा सहज त्या खड्ड्यामधून तो आनंदात असतो, तो मिरवणुकीच्या मध्ये धामधुमीमध्ये असतो, तो सहज त्या खड्ड्यातून सटकून त्या पाण्यामध्ये पडू शकतो, त्याचा मृत्यू होऊ शकतो. सूर्यभान पाटील वार्ड जो घाट आहे त्या ठिकाणी सुद्धा जे ग्रिलिंग केलंय, रिलिंग केलंय, ते रिलिंग सुद्धा तुटलंय, त्या सुद्धा आम्ही सूचना मांडल्या की त्याचं वेल्डिंग करा. ठीक आहे, दहा दिवस गणपती बाप्पा असतात, पण तीनशे पासष्ट दिवस आमच्या कोपरगाव शहरातील जे नागरिक असतील, वृद्ध असतील, आबालवृद्ध असतील, हे लोक तिथे विरंगुळा म्हणून जातात. कोपरगावात एकही असं ठिकाण आहे का तिथे जाऊन आनंद भेटला पाहिजे किंवा टाइमपास होईल, पण तेच एक सूर्यभान पाटील वार्ड निघाचा घाट आहे, त्या ठिकाणी जाऊन विरंगुळा होऊ शकतो, पण तिथं सुद्धा ते रिलिंग व्यवस्थित नसल्याने तिथं घात अपघात होऊ शकतो. ही सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची आहे. किती सूचना द्यायच्या, किती वेळा आंदोलन करायची. मी सीओ साहेब आणि पोलीस प्रशासनाला सांगतो, पुन्हा सांगतो, जर तुमचे खड्डे दोन दिवसात बुजले नाही तर आम्ही गणपती विसर्जन करणार नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेचा निषेध असो.